नमस्कार मित्रांनो, लागिरं झालं ते Dev Manas 2 पर्यंत आपल्या अभिनयाने मालिका विश्वामध्ये आपली स्वतःची ओळख निर्माण करणारा अभिनेता म्हणजे Kiran Gaikwad. मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीमध्ये लग्नाचे वारे वाहू लागले आहेत. मनोरंजन सृष्टीमधील अनेक कलाकार हे लग्नबंधनात अडकत आहेत. अशातच आता किरणने सुद्धा सोशल मीडियावरती आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. चला तर मग पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेता Kiran Gaikwad हा लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. छोट्या पडद्यावरील तू चाल पुढं या मालिकेतील मुख्य अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर सोबत तो लग्नबंधनात अडकणार आहे. त्याने सोशल मीडियावरती त्यांचे फोटो शेअर करत लिहिले आहे की, तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवरती चालायचं ठरवलं आहे. मंत्रिमंडळात बैठका होत राहतील, मंत्रीपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही माझी होणारी होम मिनिस्टर वैष्णवी कल्याणकर. त्याची ही पोस्ट पाहून त्याच्या चाहत्यांना खूपच आनंद झाला आहे. त्याच्या चाहत्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत व तुमची जोडी आम्हाला लवकरच मालिकेमध्ये पाहता यावी अशी आशा व्यक्त केली आहे. तर आपल्या चॅनलच्या तर्फे सुद्धा किरणला आणि वैष्णवीला त्यांच्या लग्नासाठी हार्दिक शुभेच्छा.